तर आता आपण बनवूया ड्रीमस्केप स्पेशल मटन बिर्याणी. तर आपण एक पोर्शनची बनवतोय पाव किलो. तर आपण पहिले टाकत आहे घी.
घी?
हां.
अच्छा.
आपण ही बिर्याणी प्युअर घीमध्ये बनवतो.
अरे वा, आपलं घी गेलेलं आहे.
100 ग्राम घी.
दादा, आपलं नाव काय दादा?
माझं नाव आहे सूरज सुरेश पागे.
आणि या शेफ व्यवसायामध्ये कधीपासून?
मला कमीत कमी या वर्षामध्ये 5 वर्ष पूर्ण झाली.
अरे बापरे, जबरदस्त अनुभव आहे.
हो. तर आपण पहिले खडे मसाले टाकूया बिर्याणीला.
हां, खडे मसाले गेले. किती टाइम लागतो बिर्याणी बनाय आपल्याला?
हे आपली आला कार्डची बिर्याणी आहे, हे आपल्याला 5 मिनिटात रेडी करावी लागते.
अरे वा, अच्छा.
पहिलं फ्राय ओनियन.
हा.
आपण हे पहिलंच करून ठेवतो फ्राय. त्यासोबत टमाटर, त्यासोबत आपण धनिया आणि थोडे पुदिना
अच्छा, धनिया पुदिना.
आणि आपलं बॉईल केलेलं मटण आहे.
अच्छा.
हे छानसं आपण परतून घेऊया आता.
हां,
थोडे अद्रक लसूण पेस्ट
अद्रक लसूण पेस्ट.
आणि आपले सर्व मसाले आहेत, घरगुती मसाले आहेत.
अच्छा, घरगुती मसाले.
हां, आम्ही इकडेच बनवतो.
दादा, मग ही बिर्याणी खायला कुठे मिळेल पब्लिकला?
<laughs> इकडे यावा एक दिवस काढून मस्त तुम्ही निसर्गरम्य.
अरे मग फिरू पण शकतो, एन्जॉय पण करू शकतो, बिर्याणी पण खाऊ शकतो.
हो हो, खूप आहे आमच्या ड्रीमस्केपमध्ये. तुम्ही येऊन पूर्ण खुश होऊन जाल यामध्ये. एक दिवस सुट्टी काढा आणि आमच्या निसर्गरम्य अशा ड्रीमस्केपमध्ये येऊन एक फेरी तरी मारून जावा.
अच्छा. हां दादा, खमंग वास सुटला एकदम. आता हे काय चाललंय आपलं?
हे आपली ग्रेव्ही आहे, कांदा टमाट्याची ग्रेव्ही आहे.
अच्छा, ओके,
हे आता 2 मिनिटामध्ये आपले रेडी होईल.
2 मिनिटात.
हो,
आता काय टाकतो दादा आपण?
आता आपण याचा दम राईस मारून घेऊ.
अच्छा, दम राईस. तर दादा, आम्हाला ही बिर्याणी खायला पण मिळणार इथे कॅम्प ड्रीमस्केपमध्ये.
हो,
दादा, काय काय मिळतं इथे, कसं काय?
इथे खूप काही आहे आपल्यासारखं, त्यासाठी आपण तन्मयदाला भेटू. तर यापुढे आपल्या सर्व जी काही माहिती असेल ते तन्मयदा सांगतील आपल्याला.
नमस्कार दादा, काय अरे वा, कॅम्प ड्रीमस्केपमध्ये नक्की आहे काय?
नमस्कार, तुमचं स्वागत आहे कॅम्प ड्रीमस्केपमध्ये.
ही बिर्याणी पण मिळणार, अजून काय काय मिळेल आम्हाला?
ही बिर्याणी तर फक्त एक गोष्ट आहे, तुम्ही इथे येऊन राहू शकता. आपल्याकडे इन्फिनिटी स्विमिंग पूल आहे, क्रिकेट टर्फ आहे, वेगवेगळे गेम आहे, table tennis, snooker table, carrom. त्याच्यानंतर आपल्याकडे 2 ते 3 टाईपचे स्टे आहेत, टेंट आहे. आपल्याकडे टेंटच्या आतमध्ये पंखा आहे, तर तुम्ही गरमीमध्ये पण इथे येऊन राहू शकता. त्याच्यामध्ये काहीच असं जे होतं कॅम्पिंग फक्त थंडीमध्ये होते, तर आपण तसा पण तो जो स्टुडिओ टाईप आहे तो आपण ब्रेक केलेला आहे. आपल्याकडे बारमाही आपल्याकडे कॅम्पिंग चालते. आपल्याकडे AC glamping आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बेडवरनं उठलात का समोर पूर्णपणे तुम्हाला काचेचा व्ह्यू, समोर सगळे नदी, डोंगर, तुम्हाला एक बोलतात ना एक वेगळाच एक्सपिरियन्स तुम्हाला इथे भेटेल. तुम्ही नक्कीच इथे एक दिवस व्हिजिट करा. आणि आपल्याकडे पॅकेजेस फक्त 1600 रुपयापासून स्टार्ट आहे, त्याच्यामध्ये अनलिमिटेड जेवण, नाश्ता सगळं असतं. तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करा, बिर्याणी पण खा आणि नक्की व्हिजिट करा.
तर आपण आता बनवतोय बिर्याणीचा दम राईस. तर पहिलं आपण घेऊ घी.
आता परत घे दादा. अरे एक नंबर.
हो, आपण प्युअर घीमध्ये बनवतो.
मसाल्याला पण घे आणि राईससाठी पण घे.
हो, माझ्या घराण्यात सर्व शेफच आहेत. माझे पप्पा मम्मी दोन्ही पण शेफ लाईनमध्ये आहेत, तर मला पण त्यामध्ये इंटरेस्ट आला आहे की शेफ व्हावं करून.
अच्छा अच्छा,
तर आपण हा राईस देऊ,
हां,
थोडं कोथिंबीर, थोडं पुदिना
अच्छा
आणि थोडं बिर्याणी छान दिसावी म्हणून थोडं आम्ही रेड कलर वापरतो.
अच्छा अच्छा. दादा आपलं स्पीड खूप भारी आहे.
हो हो, <laughs> thank you. तर आपलं राईस रेडी झालेलं आहे. आता
अच्छा अच्छा, आता आपण लेअर लावणार.
लेअर लावणार आपण.
ही गेली आपली राईसची लेअर.
पहिलं आपलं राईस.
अच्छा, मग दादा ऑर्डर आल्यानंतर 5 मिनिटात बनवून देतो.
हो, 5 मिनटं, आपल्या 5 मिनटाच्या आत होत रेडी होत.
अरे वा.
आणि आपण ही पहिला रेडी केलेले आहे मटन सुका
अच्छा, मसाला मटन. अरे वा, काय जबरदस्त सुगंध सुटलाय दादा, एक नंबर.
आणि यावर परत आपण राईस तही गेले. आता आपली कोथिंबीर फ्राय होऊन टाकत आहे आणि थोडंसं व्हाईट राईस.
अच्छा, अरे वा.
आता आपण याला दम मारायला ठेवू. तर आपण थोडं दम मारण्यासाठी थोडं वरून घी सोडतोय.
अच्छा, सूरज बिर्याणीचा तुफान आहे. पूर्ण नाव काय आहे सूरज दादा?
माझं नाव सूरज सुरेश पागे.
अच्छा, आणि गाव आपलं?
माझं नाव गाव कोकण, दापोली. दापोलीमध्ये केळशी गावात मी राहतो.
अच्छा, केळशीमध्ये.
हो
अच्छा, केळशीचा बाजार वगैरे जबरदस्त असतो केळशीचा.
हो, खूप भारी. आमच्याकडे मच्छीसाठी आमच्या फेमस आहे सर्व.
एक नंबर.
आपण याला दम मारणार.
अच्छा, दम मारूया.
चला, तर ही बिर्याणी आता चालली आहे दम मारायला. तर ही आपली झाली आहे दम बिर्याणी रेडी.
दम दिल्यानंतर काय सुगंध वेगळ्याच लेवलचा येतोय. वा, सोबत आपल्याला जात आहे.
यासोबत आपल्या येतो एक करी येते, मटन करी येते आणि सोबत एक रायता.
अरे वा. अच्छा, रायता, घी. अरे वा, विस्तावर घी, खतरनाक.
तर आता ही आपली झाली आहे मटन बिर्याणी रेडी.
अरे वा मंडळी, जबरदस्त दिसते एकदम एकदम तूप टाकून घी टाकून याच्यामध्ये कोळशावर, आणि जबरदस्त मटन रस्सा पण मिळाला आहे आणि आपल्याला इकडे सोबत अशी रायता पण मिळालेला आहे आणि बिर्याणी आहे. वा, कुठे मिळते मंडळी? ड्रीम्स कॅफे. उत्तम फिरण्यासारखं ठिकाण आहे. दादांनी सांगितलं आहे आतमध्ये तुम्हाला भरपूर काही फॅसिलिटी आहेत. तुम्हाला राहू शकता, टेंट आहे, स्विमिंग पूल आहे, एन्जॉय पण करू शकता आणि ही बिर्याणी खाऊ पण शकता. म्हणजे ट्राय करूया. बिर्याणी गरम आहे. इकडे पीस, मटनचा पीस आहे आपल्याकडे, ट्राय करूया. सुपर अशी बिर्याणी आहे ना, खूप रेअर ठिकाणी मिळते आणि पनवेलमध्ये आपल्याला मिळते. वा, आणि लाजवाब. तुम्हाला बिर्याणी ट्राय करायची असेल तर मी खाली ॲड्रेस दिलेला आहे, त्यावर या, फोन नंबर दिला, त्यावर कॉन्टॅक्ट करा, बिर्याणी ट्राय करा. राहायचं असेल मुंबईपासून थोडंसं एन्जॉय करायचं असेल, येऊ शकता, राहू शकता आणि बिर्याणी खाऊ शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली, कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata, bye, take care, see you.